अजित पवार यांचा एका वरिष्ठ I P S अधिकाऱ्याशी झालेला फोन कॉल आणि त्यानंतर त्यांचं स्पष्टीकरण हे महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीचं खरं चित्र उघड करणार आहे. सत्ता मिळाली की
मेरा चेहरा तो आपको समझ में आएगा ना?
ठीक है सर.
इतना आपको डेयरिंग हुआ है क्या?
आवाज चढवायचा, अधिकाऱ्यांना धाक दाखवायचा आणि नंतर मी फक्त समजावलं होतं असं सांगून जबाबदारी टाळायची. हा पॅटर्न आता उघडपणे दिसतोय. लोकशाहीत मंत्री अधिकारी परस्पर संबंध हा सन्मान आणि जबाबदारीवर आधारलेला असतो. पण जर मंत्री अधिकाऱ्यांना दमदाटी करून निर्णय घ्यायला भाग पाडत असतील तर कायद्याचं राज्य कुठे उरतं? मग लोकशाही कशी टिकते? अजित पवार हे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत. या पदाला नैतिकता अपेक्षित आहे, संयम अपेक्षित आहे. पण इथे दिसलं फक्त दादागिरीचं दर्शन. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांचं नंतरचं स्पष्टीकरण. ते अधिक वादग्रस्त वाटते, कारण धमकी दिल्यानंतर ती नाकारण्यात काही अर्थ नाही. आज जर एका वरिष्ठ अधिकाऱ्याशी असं वागणं होत असेल तर सामान्य माणसाला किती दबावाखाली जगावं लागत असेल याचा विचार करायला हवा. हाच सत्ताधाऱ्यांच्या मनोवृत्तीबद्दलचं मोठं चित्र दाखवतो. मंत्रिपद म्हणजे सत्ता उपभोगणं नव्हे, तर जबाबदारी पार पाडणं. दादागिरीने राजकारण चालतं, पण लोकशाही टिकत नाही. अजित पवार यांच्याकडून अपेक्षा आहे ती सफाईची नव्हे, तर खरी जबाबदारी स्वीकारण्याची. राष्ट्रवादीचे नेते आता अंजना कृष्णा यांनी सबमिट केलेल्या डॉक्युमेंटची सत्यता पडताळण्यासंदर्भात यू पी एस सीला अर्ज करताना दिसत आहेत. आणि त्याचबरोबर काही नेते अंजना कृष्णा ह्या कशा चुकीच्या होत्या आणि त्यांनी कशी चुकीच्या पद्धतीनं ही कारवाई हाताळली याविषयी मीडियासमोर बाईट देत आहेत. यावरून दिसतंय काय की एखादा अधिकारी कार्यक्षम असेल आणि लोकांसाठी किंवा कायद्याच्या नुसार काम करत असेल तर त्या अधिकाऱ्याला हे मंत्री, त्यांचे कार्यकर्ते, त्यांचे समर्थन करणारे सगळे नेते हे काम करून देत नाहीत आणि यामुळेच सामान्य माणसाचा गळा घोटला जातो. आणि सामान्य माणसांचा अधिकाऱ्यांच्या संदर्भात जे मत तयार होतं त्याचं मूळ कारण हे मोठे मंत्री किंवा सत्तेत असणारे नेते आहेत आणि तेच अधिकाऱ्यांना काम करून देत नाहीत आणि त्यामुळं कायद्याप्रमाणे कारवाई होत नाहीत. या सर्व पार्श्वभूमीवर अजित पवारांना मोठ्या टीकेला सामोरं जावं लागतंय. त्यांच्या पक्षाने त्यांचा कितीही बचाव केला तरी सोशल मीडियाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर अजित पवारांवरती टीका केली जाते. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या खात्याची कारवाई, त्यामध्ये अडकलेले अजित पवारांचे कार्यकर्ते आणि त्यानंतर व्हायरल होणारी अजित पवारांची क्लिप, हे काय दर्शवतं? आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये अजित पवारांना बॅकफूटवर टाकण्याचा हा प्लॅन नाही आहे ना? आणि याचा केंद्रबिंदू नक्की कोण आहे? आपल्या राज्याचं सत्तास्थान या केंद्रस्थानी आहे का? मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय कमेंट करून कळवा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.